महिलांसाठी आता या व्हिडिओमध्ये खुशखबर ही आहे की बघा, एक योजना आहे केंद्र सरकारची आणि आता चालू झाली एक दोन दिवसापूर्वीच. या योजनेचं नाव आहे विमा सखी योजना. या योजनेच्या अंतर्गत फक्त महिलाच लाभार्थी पात्र असतात, पुरुषांना या प्रकारचा फॉर्म भरायला जमत नाही. पण आता काही प्रश्न आहेत ते पहिले मी तुम्हाला बोलतो आणि त्याच्यानंतर मग आपण व्हिडिओ सुरुवात करूयात. सर्वात महत्वाचं म्हणजे बघा, या विमा सखी योजनेच्या अंतर्गत म्हणजे स्कीमचं नाव काय, या योजनेचं नाव काय, विमा सखी योजना. हे बघा, विमा सखी योजना, यालाच हिंदीमध्ये म्हणतात bima sakhi yojana. आता मुद्दा हा आहे की फक्त महिलाच लाभार्थी असणार आहे तर पुरुष नाही, परत सांगतोय. पण महिलाचं पण एज किती असायला पाहिजे, पात्रता, शैक्षणिक पात्रता काय असायला पाहिजे, संपूर्ण बोलतो. पण एक आणखी सोबत एक महत्वाचा मुद्दा की सात हजार रुपये महिना मिळणार आहे का या सखी विमा सखी योजनेच्या अंतर्गत? त्याचं उत्तर आहे हो. पण मग किती दिवस, एक वर्ष का दोन वर्ष का तीन वर्ष, तीन वर्षाच्या नंतर काय, संपूर्ण बोलणार आहे. आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे एक्झॅक्टली असं तर कधी होणार नाही, तुमच्या पण मनामध्ये ते क्लिअर झालं असेल, सात हजार रुपये सरकार काय आपल्याला घर बसल्या तर देणार नाही. मग काय करायचंय, काम काय असणार आहे ते पहिलं सांगतो, त्यानंतर व्हिडिओ सुरू करूयात. विमा सखी योजना, विमा या शब्दावरून तुम्हाला कळालं असेल की इन्शुरन्स पॉलिसी विकायचं काम आहे. म्हणजे दुसऱ्या भाषेमध्ये, सोप्यात सोप्या भाषेमध्ये तुमच्या भाषेत सांगायचं झालं म्हणजे तुम्हाला विमा एजंट होणं लागेल. म्हणजे सरकार तुम्हाला काय करताय, विमा एजंट. जर तुम्ही तयार असाल, जर तुमची इच्छा असेल की नाही मी विमा एजंट, मी इन्शुरन्स पॉलिसी विकू शकते माझ्या जिल्ह्यामध्ये, तर नक्की तुम्ही या योजनेसाठी मग फॉर्म भरू शकता. त्यानंतर फॉर्म मंजूर होईल आणि त्यानंतर मग तुम्हाला सात हजार रुपये एवढं मानधन चालू होईल. किती दिवसासाठी असेल, किती महिन्यासाठी असेल, सर्व प्रश्नांची उत्तरे क्लिअर करायची असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिला मुद्दा, योजनेचं नाव कळालं, विमा सखी योजना. पात्र कोण असतात, फक्त महिला. आणि सात हजार रुपये किती दिवसासाठी मिळतात, किती वर्षासाठी मिळतात, सर्व बोलतो. पात्रता काय आहे सांगतो, अर्ज कसा करायचा आहे याच व्हिडिओमध्ये अगदी सोप्या भाषेमध्ये सांगतो, सर्वांना करता आला पाहिजे घर बसल्या अशा पद्धतीने सांगतो. पहिला मुद्दा आपण त्याच्याकडे जाऊयात आणि खूप महत्वाचा मुद्दा येतो आणि तो मुद्दा म्हणजे काय की या योजनेबद्दल जरा थोडीशी आपल्याला क्लॅरिटी पाहिजे. बघा, पहिलं तर लक्षात ठेवा, इथे तुम्हाला एक ऑफिशियल वेबसाईट आहे, तर तिथे जायचं आहे, Life Insurance Corporation of India याला क्लिक करायचं आहे. तिथे दिले बघा, recruitment of L I C's Bima Sakhi Yojana. आपण इथे आलो, इथे आल्याच्या नंतर बघा तुम्हाला इथे क्लिअर दिसते, बघा हे दिसते, थोडं झूम करतो मी, दिसायला तुम्हाला. बघा सर्व माता भगिनींना एकदम तुमच्या मनातले सर्वच प्रश्न मी क्लिअर करतो. बघा डाऊट ठेवत नाही, नेहमीप्रमाणे दर्जेदार व्हिडिओ बनला पाहिजे आणि तुम्ही म्हणलं पाहिजे सर एक नंबर सांगितली माहिती. बघा, Life Insurance Corporation of India यांच्या अंतर्गत ही भरती होणार आहे. आता मुद्दा हा आहे की तुम्ही पहिलं डोक्यात हे ठेवा की तुमची अपॉइंटमेंट म्हणजे काय, जन्मभरासाठी नाही बरं का, इथे तुम्हाला फक्त स्टायपन दिलं चाललंय, अपॉइंटमेंट नाही. स्टायपन म्हणजे अनुदान थोडक्यात दिलं चाललंय तुम्हाला. तुमच्या कुठल्याही प्रकारचं तुम्हाला असा ठस्सा लागायला नाही की तुम्हाला आता म्हणजे जोपर्यंत तुम्ही आहे तोपर्यंत सात हजार रुपये तुम्हाला भेटणार असं नाही. मी तुम्हाला ते बोलतो, त्यामुळे जास्त मी जे काय बोलतो अगोदर मनाच्या काही गोष्टी लावल्यापेक्षा मी सांगतो त्या गोष्टी तुम्ही फक्त एकदा ऐका. पहिलं लक्षात ठेवा, इकडे बघा, इथे लिहिले बघा, रिक्रुटमेंट ऑफ bima sakhi yojana. बऱ्याचशा माता भगिनींनी मला सांगितलं ना की सर बीमा सखी योजनावर व्हिडिओ बनवा आणि सोप्या भाषेमध्ये आम्हाला सांगा, मग आम्हाला कळेल की भरायचा का नाही यासाठी फॉर्म. क्लिअर? मग तेच सांगतो आता. पहिलं तर लक्षात ठेवा, महिला करिअर एजंट्स, कॅरियर एजंट्स, बरोबर. तर याच्यामध्ये तुम्हाला इथं स्पष्ट दिसत आहे एजंटचं काम करायचं. एजंट, आता एजंट म्हणजे कोण? जो इन्शुरन्सच्या पॉलिसीज विकतो. मग आता तुम्ही म्हणाल सर आम्हाला इन्शुरन्सच्या पॉलिसी विकायच्या का? ऑब्व्हियसली विकायच्या. विमा सखी योजनेच्या अंतर्गत जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर इन्शुरन्सच्या पॉलिसी विकणं लागतील, आणि जर विकायची इच्छा नसेल तर मग नका भरू. क्लिअर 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 सांगायलो. आता एक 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 मुद्दे आपण समजून घेऊ बरं एकदा पहिल्यांदा, म्हणजे तुमच्या मनामधला डाऊटच क्लिअर करून टाकतो एकदा. पहिला तर मुद्दा लक्षात ठेवा की ही स्टायपन देणारी स्कीम आहे बरं का. हे बघा इथे दिले बघा, स्टायपन आहे, स्टायपन. आणि इथे हेही लक्षात ठेवा, सर्व तुम्हाला डायरेक्ट ऑफिशियल वेबसाईटून दाखवतो आहे बघा. The appointment of person under M C A scheme will not be treated as a काय salaried appointment of salaried appointment as an employee of corporation. त्यांनी सांगितलंय की जर तुम्हाला विमा सखी योजनेच्या अंतर्गत जर का तुम्हाला निवड झाली तर ती काही तुमचं एखादा पर्टिक्युलर सॅलरी देणारा भारत सरकारचा किंवा सरकारच्या अंडरमधला, सरकारच्या खाली काम करणारा एखादा म्हणजे त्याला नोकरदार किंवा नोकर म्हणून तुम्हाला समजल्या जाणार नाही. तुम्हाला स्टायपंड द्यायला गव्हर्नमेंट, तुम्हाला अपॉइंटमेंट तशी द्यायला नाही, हे लक्षात ठेवा. क्लिअर? पहिलाच मुद्दा त्यांनी पहिल्यांदाच क्लिअर केलेला आहे. आता तुम्ही जसं मला पहिल्यांदाचा एक महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगितला होता की महिला, फक्त महिला सदस्यांनाच फॉर्म भरता येणार, पण वय किती लागणार, किती म्हणजे काहीतरी वयाची मर्यादा असणार की नाही? तर बघा मिनिमम अठरा वय पाहिजे, मिनिमम अठरा, आणि मॅक्झिमम जर सत्तर वर्ष जरी असेल तरी पण तशा पण जे आहेत म्हणजे महिला त्या देखील जे आहेत काय करू शकतात तर फॉर्म भरू शकतात. म्हणजे कमीत कमी वय पाहिजे अठरा वर्ष आणि मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त वय पाहिजे ते म्हणजे सत्तर वर्ष. या वयोगटामध्ये जर तुम्ही असाल तर या योजनेसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. तुम्हाला किती रुपये मिळतात हे मी तुम्हाला सांगितलं, आणखी पण त्याच्यावर मी बोलणार आहे, काळजी करू नका. त्यानंतर बघा, यानंतर तुम्हाला जर असं विचारलं की तुम्ही जर मला हे विचारलं की शैक्षणिक पात्रता काय लागणार, म्हणजे आमचं शिक्षण किती पाहिजे, त्यानंतर आम्ही अशा प्रकारचा फॉर्म भरायचा का नाही. आमची इच्छा आहे की आम्ही एजंट म्हणून आमच्या जिल्ह्यामध्ये काम करू शकतो, पण मग त्यासाठी शिक्षण किती लागणार आहे. सरकारची योजना आहे, लक्षात ठेवा. पण लक्षात ठेवा इथे सॅलरीड एम्प्लॉई म्हणून तुम्ही नाही चालला, स्टायपन भेटणार आहे तुम्हाला, हे लक्षात ठेवा पहिलं. तर शिक्षण किती पाहिजे, तर दहावी पास पाहिजे. बघा तुम्ही कमीत कमी दहावी पास पाहिजे. जर दहावी पास नसताल तर भरू नका, जमणार नाही. क्लिअर क्लिअर सांगायला क्लिअर. वय हे अठरा ते सत्तर पाहिजे, यापेक्षा वेगळ्या वयोगटामध्ये अजिबात जमणार नाही आणि फक्त महिला सदस्यांनाच जमतं हेही लक्षात ठेवा. आणि परमनंट सॅलरी नाही, त्याच्यात बदल होणार आहे. कसा कसा बदल होणार आहे ते मी बोलतो आहे, फक्त एकदा मी step by step step by step तुम्हाला सांगतो आहे. त्यानंतर बघा, याच्यामध्ये सांगितलंय तुम्हाला स्पष्टपणे की तुम्ही समजा उदाहरणासाठी भरलाच फॉर्म तर तुम्हाला किती इन्शुरन्सच्या पॉलिसीज विकायच्यात आणि मग तुम्हाला जे सात हजार रुपये मिळणार होते प्रति महिना तर त्याच्यामध्ये काही बदल होणार आहे का ते आता बोलतोय. बघा, या वेबसाईटवर आल्याच्या नंतर आपल्याला इथे स्पष्ट कळत आहे की यांनी स्पष्टच सांगितलंय. बघा, तुम्हाला मी एकदम क्लिअर कट सांगून देतो. इथे बघा, तुम्हाला स्क्रीन पण स्क्रीनला पण हे लागणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. इथे लिहिलंय बघा, फर्स्ट इयर कमिशन एक्सक्लुडिंग म्हणजे बोनस सोडून तुम्हाला किती मिळणार तर अठ्ठेचाळीस हजार रुपये. चोवीस तुम्हाला लक्षात ठेवा नंबर ऑफ लीव्ज म्हणजे चोवीस पॉलिसीज कर लागतील तुम्हाला. क्लिअर. त्याच्यानंतर तुम्हाला इथे खूपच महत्वाचा माझ्या मते मुद्दा आहे आणि हा मुद्दाच मला सर्वात महत्वाचा तुम्हाला सांगायचा आहे की तुम्ही असं डोक्यात ठेवू नका की आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा फॉर्म भरला आणि आमची निवड झाली म्हणजे आम्हाला सात हजार रुपये कधीपर्यंत पण भेटत राहणार का, असं नाही. लक्षात ठेवा, सात हजार रुपये हे फक्त एकच वर्ष भेटणार, म्हणजे मग किती महिने, बारा महिने. क्लिअर, बारा महिने. किती महिने, बारा महिने, हे लक्षात ठेवा. असं नाही की तुम्हाला एकदा सात हजार रुपये मिळायला सुरुवात झाली की दहा पंधरा वर्ष मिळत राहतील, असं नाही. क्लिअर. अनुदान म्हणून स्टायपंड म्हणून तुम्हाला फक्त बारा महिने मिळणार. बरं, मग आता पुढच्या वर्षी काय होणार, मग एक वर्ष तर कळलं आपल्याला सात हजार रुपयाने मिळणार बारा हजार बारा बारा महिने, पण पुढच्या वर्षी सेकंड इयरला म्हणजे दुसऱ्या वर्षाला काय होणार तर तुमचं जे आहे एक हजार रुपयांनी पगार घटणार थोडक्यात तुमची, म्हणजे तुम्हाला स्टायपंड जे आहे ते कमी होणार आणि तुम्हाला प्रति महिना सहा हजार रुपये मिळणार. किती रुपये, सहा हजार रुपये. काम काय करायचं तुम्हाला, एल I सीचे एजंट, मुद्दा पण मधात मधात तुम्हाला सांगत राहतोय मी. क्लिअर. म्हणजेच तुम्हाला सहा हजार रुपये पुढील बारा महिन्यासाठी भेटणार. तयारी असेल मनाची, काम करायची, एल I C agent म्हणून होत असेल, शक्य असेल तुमच्याकडनं पॉसिबल असेल तरच तुम्ही फॉर्म भरायचा, अदरवाईज काही गरज नाही. किंवा तुमच्या आसपास कोणी पण तुमच्या घरामध्ये कोणी एखादा सदस्य, महिला सदस्य जर करू शकत असेल तर त्याला तुम्ही मार्गदर्शन करून त्याला सांगू शकता तू कर. क्लिअर. तर अशा पद्धतीने बघा. त्यानंतर तिसऱ्या वर्षामध्ये मात्र परत जे आहे पाच हजार रुपये मिळतील. मग म्हणजे मग सात हजार रुपये पहिल्या वर्षात जे मिळायचे ते आता नाही मिळणार, आता पाच हजार म्हणजे एक एक हजाराने कमी कमी झाला आहे. म्हणजे पाच हजार रुपये किती महिने मिळणार पुढे, पुढे बारा महिने, बरोबर. अशा प्रकारे पहिल्या महिन्यामध्ये मिळाले सात हजार, बरोबर. दुसऱ्या महिन्यामध्ये मिळाले सहा हजार, सॉरी दुसऱ्या वर्षामध्ये मिळाले किती, सहा हजार, म्हणजे पहिल्या वर्षामध्ये सात हजार रुपये प्रति महिना, दुसऱ्या वर्षामुळे वर्षामध्ये सहा हजार रुपये प्रति महिना आणि तिसऱ्या वर्षामध्ये पाच हजार रुपये प्रति महिना बारा महिन्यासाठी. म्हणजे आता एकूण किती वर्ष झाले आपले, तीन वर्ष. पण तीन वर्षाच्या नंतर काय हे महत्वाचं आहे की नाही, तर तीन वर्षाच्या नंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं अशा प्रकारचं स्टायपंड मिळणार नाही, हेही लक्षात ठेवा. आधी अधुरी माहिती देत नाही, जे आहे ते स्पष्ट सांगतो.
नेहमीप्रमाणे तुम्हाला माहित आहे, अभ्यासपूर्वकच व्हिडिओ बनवतो, उगाच अधूनमधून काहीतरी सांगायचं म्हणून सांगायचं असा माझा व्हिडिओ नसतो, हे तुम्हाला माहित आहे. क्लिअर? मग तुम्हाला क्लिअर झालं का की जर तुमची इच्छा असेल की तीन वर्ष, पहिलं वर्ष, दुसरं वर्ष, तिसरं वर्ष एवढे एवढे भेटणार आहेत, माझी पात्रता ही दहावी पास मिनिमम सांगितली आहे, अठरा ते सतरा वय पाहिजे आणि ही केंद्र सरकारची योजना आहे, याच्यामध्ये मला एल I C agent म्हणून काम करायचं आहे, मला माझ्या जिल्ह्यामध्ये काम दिलं जाणार आहे, यासाठी मला आता फॉर्म भरायचा आहे. तर फॉर्म कसा भरायचा सर एकदा सांगा, म्हणजे आम्हाला क्लॅरिटी आली, त्यानंतर आम्ही ठरवतो आम्हाला यासाठी फॉर्म भरायचा की नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे फॉर्म भरण्यासाठी जे आहे तुम्हाला फॉर्म भरल्याच्या नंतर जर एखादा कॉल आला तर फ्रॉड कॉल पण येतात कधी कधी, तर कोणी पैसे मागित असेल तर एकही रुपया लागत नाही, पहिल्यांदा क्लिअर करतोय. क्लिअर? आता फॉर्म कसा भरायचा तिकडे जाऊयात बरं एकदा, म्हणजे पटपट पटपट तुम्हाला क्लिअर होईल. बघा इथेच तुम्ही याला जर असं खाली खाली जर का आलात, आता एक आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे की कोण अपात्र आहे, तर जर तुमच्या घरामध्ये कोणी ऑलरेडी एल I सीचं जर काम करीत असेल तर नाही जमणार, क्लिअर? किंवा तुम्ही एल I सीचं ऑलरेडी काम केलं होतं तरी पण तुम्हाला नाही करता येणार, अशा लोकांनी यासाठी अप्लाय करता येणार नाही. क्लिअर? आता यासाठी तुम्हाला काय कागदपत्रे लागणार हेही दिलेलं आहे बघा. एक तुमच्या वयाचं प्रूफ असलेली जे सेल्फ अटेस्टेड सही शिक्का असणारी कॉपी लागणार, त्यानंतर बघा ॲड्रेस प्रूफची कॉपी लागणार तुमची, त्यानंतर सर्टिफिकेट जे आहे तुमचं म्हणजे दहावीचं जे काही तुमचं हे आहे म्हणजे प्रमाणपत्र आहे, गुण प्रमाणपत्र, तर ते पण लागणार. त्यानंतर बघा की सर्वात महत्वाचं म्हणजे मग आता यानंतरचा जर आपला की पॉईंट जर आला असेल काही, मग आता अर्ज भरायची प्रक्रिया, तर इथे तुम्हाला दिसत आहे click here for Bima Sakhi. जर अर्ज भरायचा असेल तर मग यावर क्लिक करावं लागेल आपल्याला. आपण क्लिक केलं बघा इथे, त्यानंतर बघा this is external link, are you sure you want to continue, तर ओके करायचं आहे. पुढे जाणार लिंक आणि मग आपल्याला फॉर्म ओपन होणार, त्या फॉर्मवर बीमा सखी योजनेच्या अंतर्गत आपल्याला तो भरायचा आहे आणि मग पुढे काय होतं तुम्हाला मी दाखवतो. बघा बघा अशा प्रकारचा फॉर्म जे आहे पुढे ओपन होतो एकदम सोप्या पद्धतीने. फॉर्म कसा भरायचा आहे ते सांगत आहे आता. पहिलं तर बघा तुमचं नाव टाकायचं आहे, इथे तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे पूर्ण. हे बघा जे नाव आहे नाव टाकायचं पहिल्यांदा तुम्हाला इथे, त्यानंतर फिमेल इथे ऑलरेडी सिलेक्टेड आहे, त्यानंतर इंडियन ऑलरेडी सिलेक्टेड आहे, त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा तुमची जन्म डेट सांगायची आहे इथे. पहिल्यांदा तुमची जन्म डेट, त्यानंतर मंथ आणि त्यानंतर इयर असं इथे टाकायचं आहे. क्लिअर? त्यानंतर पुढे बघा खूप तुम्हाला बेसिक माहिती सांगतोय. त्यानंतर बघा इंटर मोबाईल नंबर, इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. कुठे? इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुम्ही मी जे सांगतोय त्या पद्धतीने फॉर्म भरला तरी काही हरकत नाही. क्लिअर? त्यानंतर बघा त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा ईमेल I D टाकायचा आहे आणि त्यानंतर तुमचा इथे जे आहे दोन लाईन मध्ये तुम्हाला तुमचा ऍड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर खाली आणखी एक महत्वाचं आहे म्हणजे तुम्हाला पिनकोड विचारला आहे, तर पिनकोड इथे भरायचा आहे. तुम्हाला जो तुमचा पिनकोड असेल तो पिनकोड तुम्ही इथे टाकायचा आहे. आता खाली येऊयात बघा, आपण खाली आलो तर इथे स्पष्ट दिसत आहे तुम्हाला एक गोष्ट, ती म्हणजे इथे विचारलंय की are you related to agent किंवा development officer, employee, medical examiner वगैरे वगैरे, तर तिथे तुम्हाला नो करायचं आहे, म्हणजे इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे, बरोबर. त्यानंतरच तुम्हाला इथे सबमिट हा ऑप्शन क्लिअर होणार आहे. पण त्यापूर्वी त्यापूर्वी तुम्हाला हा जो कॅप्चा आहे, क्लिअर, हा जो कॅप्चा आहे हा इथला हा कॅप्चा जो आहे तुम्हाला इथे टाकायचा आहे, क्लिअर. त्यानंतर तुम्हाला जे आहे खाली इथे जे सबमिट बटन जे आहे हे ओपन होईल आणि मग सबमिटवर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आता सबमिटला क्लिक झाल्याच्या नंतर पुढे काय होतं ते पण सांगतो बघा. इतकं सोपं आहे, म्हणजे हे कळालं तुम्हाला कसा फॉर्म भरायचा आहे. तर पहिल्यांदा तुम्ही नाव टाकलं, त्यानंतर तुम्ही जे आहे इथं तुमची बर्थ डेट टाकली, इथं तुमचा मोबाईल नंबर टाकला, ईमेल I D टाकला, ॲड्रेस टाकला, पिनकोड टाकला, इथे नो केलं, इथे कॅप्चा भरला आणि इथे सबमिटला ओके केलं. आता सबमिटला ओके केल्याच्या नंतर बघा पुढे काय आहे. इतकं सोपं आहे की मला नाही वाटत तुम्हाला काय अडचण येईल. बघा सबमिटला क्लिक केल्याच्या नंतर पुढे अशा प्रकारचं जे पेज ओपन होईल. आता या पेजमध्ये तुम्हाला इथे जे आहे बघा, इथे तुम्हाला महाराष्ट्र असं निवडायचं आहे. कुठे इथे तुम्हाला काय निवडायचं आहे, महाराष्ट्र असं निवडायचं आहे. पुढे बघा, म्हणजे महाराष्ट्र स्टेट निवडलं तुम्ही. पुढे बघा, पुढे गेल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे महाराष्ट्रामधले जिल्हे दिसायला लागतील आणि तुम्हाला ज्या जिल्ह्यामधून फॉर्म भरायचा आहे तो जिल्हा जो आहे तो तुम्हाला निवडायचा आहे. मग उदाहरणासाठी नागपूर असू शकतो, नाशिक असू शकतो, पुणे असू शकतो, सातारा असू शकतो. जो तुमचा जिल्हा असेल तो तो त्याला क्लिक करायचा आहे. पुढे गेल्याच्या नंतर बघा आणखी तुम्ही पुढे गेला तर तुम्हाला मग तिथे जे आहे म्हणजे ज्यावेळेस तुम्ही हे जे दिसतंय ना तुम्हाला, तुम्ही ज्यावेळेस तुमचा जिल्हा निवडता तर तुमच्या जिल्ह्यामध्ये पण तुम्हाला आणखी काही सब डिव्हिजन असतात तर ते विचारलं जाईल की मिनिमम तीन तुम्हाला सब डिव्हिजन निवडू शकता. क्लिअर, कमी म्हणजे तीन जे आहे तुम्ही मॅक्झिमम तीन तुम्ही निवडू शकता आणि मिनिमम एक तर तुम्हाला निवडणंच लागेल. मग त्या ठिकाणचं जे लोकल ऑफिस असेल, म्हणजे समजा उदाहरणासाठी तुमचा फॉर्म तुम्ही साताऱ्यामधून भरला आहे एक्झाम्पल म्हणून, तर साताऱ्यामधल्या local L C G L I C आहे इन्शुरन्स कॉर्पोरेशन, तर लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन त्यांच्या तिथल्या लोकल ऑफिसमधून तुम्हाला कॉल येईल आणि विचारलं जाईल की तुम्ही तुमचा फॉर्म भरलेला आहे तर हे हे डॉक्युमेंट्स घेऊन ऑफिसला या, जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर. आणि मग तुम्ही जाणार आणि मग त्यानंतर तुम्हाला त्या एरियामध्ये काम दिलं जाणार आणि सांगितलं त्याप्रमाणे मग पुढे स्टायपन वगैरे मिळेल. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यानंतर पण तुम्हाला आणखी साताऱ्यामध्ये कुठे किंवा पुण्यामध्ये कुठे किंवा नागपूरमध्ये वेगवेगळे जे डिव्हिजन असतात ना, थोडे थोडे म्हणजे तुकडे तुकडेमध्ये जे काही तालुके वगैरे, तर त्या प्रकारे तुम्हाला तिथे विचारल्या जाईल किंवा तुम्हाला त्याप्रमाणे निवडायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला एकदम शेवटला अशा प्रकारे एक मेसेज येईल, thank you for your interest, our representative will contact you shortly, have a nice day. म्हणजे तिथे विचारलं जाईल, तुम्हाला सांगितलं जाईल की तुम्ही फॉर्म बदल भरल्याबद्दल तुमचं तिथं अभिनंदन, स्पद एक अभिनंदन किंवा तुमचं शुभेच्छा देणारा एक मेसेज असेल आणि त्यानंतर तुम्हाला इथे स्पष्ट लिहिलं आहे की त्यांचा रिप्रेझेंटेटिव्ह जो असेल म्हणजे त्यांचा प्रतिनिधी जो आहे तर तो तुम्हाला कॉल करेल आणि मग फायनली तुम्हाला तुमच्या ज्या जिल्ह्यामधल्या लोकल लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशनचं जे ऑफिस असेल तिथून फोन येईल, तिथून तुम्हाला कोणते कागदपत्र घेऊन यायचे आहेत सोबत तेही सांगितलं जाईल. आता ते तर ऑलरेडी मी बोललोच आहे, क्लिअर सांगितलं त्यांनी स्पष्टपणे, मी पण बोललो तुम्हाला. त्यानंतर लक्षात ठेवा, हे कधी होणार, ज्यावेळेस तुमची निवड होईल ते पाहणार की तिथे कागदपत्र संपूर्ण निवड झाल्याच्या नंतरची घटना आहे. असं नाही की तुम्ही फॉर्म भरला म्हणजे तुमची निवड होणारच, असं नाही. पण तरी पण लक्षात ठेवा, माझ्या मते या योजनेची खरंच तुम्हाला गरज असेल विमा सखी योजना, तर माझ्या मते महिला सदस्यांनी तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये जर काम करायची इच्छा असेल, एल I C agent म्हणून तीन वर्षे जे पण काय असेल तर तुम्ही या योजनेमध्ये तुमचा सहभाग नोंदवू शकता. मी तुम्हाला सांगितलंय दहावी पास मिनिमम पात्रता लागते आणि अठरा ते सत्तर वय वर्ष लागतं. अर्ज कसा करायचा, एल I सीच्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला एकदम मस्त स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला संपूर्ण गोष्टी सांगितलेल्या आहेत. या व्यतिरिक्त कोणताही तुमचा प्रश्न राहिला असेल तर नक्की मला व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी नक्की देईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. नेहमीप्रमाणे अशाच प्रकारचे दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक्स आणि शेअर आणि सबस्क्राईब पण करायचं आहे. धन्यवाद.